नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या तीन आरोपींना अटक, 1,20,000चा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कोल्हापूर जिल्ह्यात आगामी गणेशोत्सव आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या आदेशानुसार सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सद्दाम अल्ताफ गुंडवाडे व प्रथमेश सतीश पाटील, दोघेजण राहणार कोल्हापूर विक्रमनगर या परिसरातून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून भारतीय बनावटीचे 1,10,000 किमतीचे रिव्हॉल्वर जप्त करण्यात आले. या प्रकरणात अधिक तपास केला असता भारतीय बनावट रिव्हॉल्वर संजय पाटील, राहणार शिंगणापूर, जिल्हा कोल्हापूर याच्याकडून घेतल्याची त्यांनी कबुली दिली आहे. तिघा संशयित आरोपींकडून 1,20,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संशयित आरोपींच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात विनापरवाना हत्यार कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, परशुराम गुजरे आणि सतीश सूर्यवंशी या पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. पुढील तपास राजारामपुरी पोलीस करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.